तर आज मुंबईमध्ये मेट्रो सेवे सात अ च्या भूमिगत मेट्रोचा आज महत्त्वाचा टप्पा याचं आज लोकार्पण उद्घाटन केलं जाणार आहे आणि या कामाचा शुभारंभ आज Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे आणि याच कामाच्या कामाच या उद्घाटनासाठी Devendra Fadnavis या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुंबईत मेट्रोची कामं सुसाट तर भूमिगत मेट्रोसाठी ब्रेक थ्रूचा हा महत्त्वाचा टप्पा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते आज होणार आहे आणि यासाठी दादा Devendra Fadnavis मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हा संपूर्ण टप्पा नेमका कसा असणार आहे, या मेट्रो सात अ चं काम नेमकं कशा प्रकारे असणार आहे या संदर्भात ते माहिती जाणून घेत आहेत. तर मुंबईतील मेट्रो सात अ मार्गिका ही अंधेरी पूर्व ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पर्यंतची असणार आहे आणि याच मार्गिकेमधील जो महत्त्वाचा टप्पा म्हणजेच ब्रेक थ्रूचा हा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो आज इथे सुरू केला जाणार आहे आणि त्याचं का तर आपण सध्या बघतोय मुंबईमध्ये मेट्रोची काम सुसाट वेगानं सुरू आहेत. मुंबईमधील मेट्रोचं मेट्रो लवकरात लवकर आता मुंबईकरांच्या सेवेमध्ये आणण्यासाठी कामांना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्या सोबत आहेत. मनश्री, भूमिगत मेट्रोसाठी म्हणजेच मुंबईतील मेट्रो सेव्हन अ जे भूमिगत मेट्रोसाठी ब्रेक थ्रूचा महत्त्वाचा टप्पा आज पार पडतोय.
नक्कीच अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा हा टप्पा म्हणावा लागेल. जे समोर आपण बघतो आहोत टनेल बोरिंग मशीनचा हा ब्रेक थ्रू आहे. अशा पद्धतीचे ब्रेक थ्रू हे आपण मेट्रो तीनच्या कामात बघितलेले होते. मेट्रो तीन साठी मावळा हे मशीन वापरण्यात आलं होतं आणि आता या मशीनचं नाव आहे दिशा. मेट्रो सात ए हा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प का ठरतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पामुळे मेट्रोचे एकूण सात प्रकल्प हे एकमेकांना जोडले जाणार आहेत. एकंदरीतच मेट्रोचं जे मुंबईभरात जाळं विणलं जात आहे ते या प्रकल्पामुळे जोडलं जाईल. हा प्रकल्प अतिशय छोटा आहे, म्हणजे दिसायला आपल्याला हा केवळ तीन पूर्णांक चार किलोमीटरचाच प्रकल्प दिसतो, मात्र मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे केवळ मुंबई शहरभरातच नाही तर नवी मुंबई, ठाणे ते थेट वसई विरार आणि मीरा भाईंदर अशा पद्धतीच्या बाहेरील भागांना सुद्धा जोडण्यासाठी हा मेट्रो प्रकल्प महत्त्वाचा ठरतो आहे. एकंदरीत मुंबईभरात जर आपण बघितलं गेलं तर तीनशे सदोतीस पूर्णांक दहा किलोमीटरचं मेट्रो जाळ सध्या प्रस्तावित आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कामं सुरू आहेत. मात्र आताचा जो प्रकल्प किंवा आता जे चित्र आपण बघतो आहोत हे ऐतिहासिक चित्र म्हणायला हवं, कारण अतिशय अडथळे हे चित्र बघण्यासाठी पार करावे लागलेले आहेत. आपल्याकडे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने M M R D एने जे काम केलेलं आहे हे काम करताना अडथळे कोणकोणते आले तर इथून जमिनीचा जो सरफेस आहे बोगद्यापासूनचा तो अतिशय कमी आहे.
जवळपास या मेट्रो प्रकल्पाची लांबी ही तीन पूर्णांक चार किलोमीटर आहे आणि अवघी दोनच स्थानकं या ठिकाणी आहेत. यापैकी एक स्थानक हे उन्नत आहे, जमिनीच्या वर आहे, जे एअरपोर्ट कॉलनीला आहे आणि दुसरं भूमिगत स्थानक असणार आहे जे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आहे.
हो हो
आणि हे ट्विन टनेल म्हणजे जुळे बोगदे आहेत, त्याच्यामुळे हे जुळे बोगदे खणण्याचं अतिशय आव्हानात्मक काम हे करावं लागलेलं होतं M M R D एला. आजूबाजूला वाल्मिकी नगर असेल, बामणवाडा असेल, विलेपार्ले असेल, या ठिकाणच्या जवळपास दोनशे झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन स्थलांतर करण्यात आलं. सगळ्यात महत्वाचं आव्हान होतं ते म्हणजे या ठिकाणी अठराशे मिलीमीटरच्या व्यासाची भूमिगत सांडपाणी वाहिनी आहे जी संपूर्ण मुंबईसाठी महत्वाची आहे.
हम्म
मात्र मायक्रो टनेलिंगच्या मदतीने ही वाहिनी पूर्णतः वळवण्यात आली आणि त्यानंतर हे काम सुरू करण्यात आलेलं आहे. जमिनीच्या खालनं वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन्स जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या गॅस पाईपलाईन असतील, सांडपाणी वाहिनी असेल किंवा इतर जलवाहिनी असतील, विद्युत वाहिनी असतील, नाले असतील, याचं या सगळ्यांचं पुनर्स्थापन करून या ठिकाणी बोगदा खणणं आणि ते सुद्धा जमिनीपासून अतिशय कमी खोलीवरती खणणं हे अतिशय आव्हानात्मक काम होतं.
हा
त्यासाठीच I I T बॉम्बेच्या तज्ज्ञांच्या साहाय्याने ग्राउटिंगद्वारे या जमिनीचं मजबूतीकरण करण्यात आलंय. म्हणजे भविष्यात कोणतेही अडथळे येऊ नये, कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी ग्राउटिंग करण्यात आलं आणि त्यानंतर टनेल बोरिंग मशीन हे जमिनीच्या आत टाकण्यात आलं.
हो
आज टनेल बोरिंग मशीन जमिनीच्या आत टाकल्यानंतर जवळपास मेट्रो मार्ग सात अ चं एकोणसाठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे. टनेल बोरिंग मशीन जेव्हा पहिल्यांदा जमिनीच्या आत खोदकाम करण्यासाठी टाकलं ते तारीख होती एक सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि त्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे जेव्हा या टनेल बोरिंग मशीनचा हा साधारणतः तीन पूर्णांक चार किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला आणि आता जमिनीच्या दुसऱ्या बाजूने म्हणजे दुसऱ्या दिशेने हे टनेल बोरिंग मशीन ज्याचं नाव दिशा आहे हे टनेल बोरिंग मशीन बाहेर येत आहे.
हम्म
निश्चितपणे मुंबईच्या विकासाला एक नवी दिशा देणारं हे टनेल बोरिंग मशीन आहे.
हो
यापूर्वी देखील आपण बघितलं होतं मेट्रो तीन साठी मावळा नावाचं मशीन मागवण्यात आलं होतं आणि त्या मावळ्याने बऱ्यापैकी मोठं काम केलं आणि मेट्रो तीन आता जवळपास तयार आहे, मुंबईकरांच्या सेवेसाठी सज्ज झालेली आहे. जी बोगदा आहे त्या या टनेल बोरिंग मशीनने खणलेला आहे तो साधारणतः एक पूर्णांक सातशे सत्तेचाळीस किलोमीटरचा आहे आणि लायनिंगसाठी अकराशे ऐंशी रिंग्स वापरण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
जसं मी मगाशी म्हटलं की अतिशय छोटी लांबी आहे, म्हणजे तीन पूर्णांक चार किलोमीटर आपल्याला बघताना असं वाटतं की अतिशय छोटा प्रकल्प आहे, मात्र हा प्रकल्प छोटा जरी असला तरी सुद्धा तो अतिशय महत्वाचा ठरतो, कारण संपूर्ण मुंबईभरातलं मेट्रोचं जाळं केवळ आणि केवळ या मेट्रो सात ए च्या प्रकल्पामुळे जोडलं जाणार आहे.
हो
हा छोटा प्रकल्प असला तरी सुद्धा टनेल बोरिंग मशीनच्या माध्यमातून उन्नत आणि भूमिगत अशा प्रकारचे दोनच रेल्वे मेट्रोचे स्टेशन या प्रकल्पांतर्गत साकारण्यात येत आहेत.
हो
जवळपास सात मेट्रो लाईन्स यामुळे कनेक्ट होत आहेत. केवळ मुंबईच नाही तर मुंबईच्या बाहेर वसई, विरार, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई इथपर्यंत आता मुंबईच्या विकासाचा प्रवास होणार आहे. त्याच्यामुळे आपण म्हणूयात की विकासाला खरं तर ब्रेक लागला तर ती नकारात्मक भावनेने आपण बघतो, मात्र एखाद्या गोष्टीला जर ब्रेक मिळाला तर ती निश्चितच एक सकारात्मक आणि नवी सुरुवात असते.
हो
तसाच ब्रेक मिळतोय मुंबईच्या नव्या विकासाला.
मनश्री, ही जी मार्गिका आहे ती दोन हजार तुम्ही सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीस ला ती सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र आता बराचसा काळ उलटून गेलेला आहे. आता सध्या अंदाजित काय वेळ दर्शवला जातोय?
खरं तर दोन हजार तेवीस ला असा कुठलाही काल काळ ठरवण्यात आलेला नव्हता, मात्र दोन हजार तेवीस ला हे टनेल बोरिंग मशीन आज टाकलं गेलं.
हम्म हम्म ओके.
याचा जो कालावधी आहे तो अजून पूर्ण व्हायचा आहे.
हम्म हम्म
दोन हजार तेवीस मध्ये टनेल बोरिंग मशीनचं काम सुरू झालं आणि तब्बल दोन वर्ष हे काम चाललं, केवळ तीन पूर्णांक चार किलोमीटरचा टप्पा गाठण्यासाठी, कारण मध्ये जे अडथळे होते त्यांना पार करणं हे अतिशय महत्वाचं आणि कठीण होतं.
हम्म
जवळपास आपण बघितलं तर इतर मेट्रो स्थानकांवरती, इतर मेट्रो लाईन्सवरती बरीचशी स्टेशन्स असतात. जर मेट्रो तीन बघितलं कुलाबा बांद्रा सीप्झ, तर अनेक मेट्रो स्टेशन्स आहेत जी भूमिगत आहेत, ते देखील काम आव्हानात्मक होत होतं.
हो.
मात्र हे वेगळ्या पद्धतीचं आव्हानात्मक काम ठरतं, कारण यामध्ये एक मेट्रो स्टेशन हे जमिनीच्या वरती असणार आहे तर दुसरं मेट्रो स्टेशन हे जमिनीच्या खाली असणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे ट्विन टनेलची निर्मिती करण्यात आली, ज्याची लांबी साधारणतः दोन किलोमीटर इतकी आहे आणि व्यास हा सहा पूर्णांक पस्तीस मीटर इतकाच आहे. टीबीएमचा प्रकार जर आपण बघितला तर dual mode hard rock T B M असा आहे, म्हणजे इथला जो कठीण दगड आहे तो भेदण्याचं काम इथे केलं गेलं. आणि सध्याचा ऐतिहासिक क्षण आपण समोर बघतो आहोत की टनेल बोरिंग मशीनच्या माध्यमातून आता हे काम पूर्ण होतंय, एक महत्वाचा टप्पा पार पडला जातोय. अर्थातच या टप्प्यामुळे पूर्ण होणार आहे का मेट्रोचं काम तर निश्चित नाही, त्याला आणखीही काही कालावधी लागणार आहे.
हम्म
मात्र हा कालावधी लागणार असला तरी सुद्धा या टप्प्यावर जर अडथळे आले असते तर मेट्रोच्या जाळ्याचं संपूर्ण सुसूत्रीकरण हे बिघडलं असतं. आतापर्यंत मुंबईमध्ये जर मेट्रोची जाळी कोणकोणती विणली गेली आहे त्याची जर मोजदाद आपण केली तर तब्बल सात मेट्रोची जाळी आहेत, सात मार्गिका आहेत वेगवेगळ्या पद्धतीने धावणार आहे, ज्याची कामं अजूनही प्रगतीपथावर आहेत.
हम्म हम्म
एकीकडे आपण बघितलं मेट्रो तीन जी कुलाबा बांद्रा सीप्झ धावते त्या ठिकाणची भूमिगत स्टेशन ही आता तयार झालेली आहेत. मेट्रो दोन बी मंडाले ते डी एन नगर या ठिकाणचं ट्रायल रन आता कालपासूनच सुरू झालेली आहे आणि आज तातडीने या मेट्रो सेव्हन एचं हे ब्रेकथ्रू आपण बघतो आहोत.
हो.
ब्रेकथ्रू या शब्दाचा अर्थ आपल्या प्रेक्षकांना आपल्याला सांगणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा एखादं टनेल बोरिंग मशीन बोगदा खणण्यासाठी जमिनीच्या आत टाकलं जातं, जे दोन हजार तेवीस साली टाकलं गेलं आणि दुसऱ्या दिशेने ते बाहेर पडतं, तो जो टनेल बोरिंग मशीनचा प्रवास आहे हा प्रवास आज पूर्ण होणार आहे.
हो.
त्या दृष्टीने या संपूर्ण टप्प्याला महत्व आहे. जेव्हा हे टनेल बोरिंग मशीन कोणत्याही अडथळ्याच्या शिवाय पूर्ण येतं, बाहेर येतं, तेव्हा खऱ्या अर्थाने तो बोगदा संपूर्णतः बनून झालेला आहे असं समजण्यात येतं.
हम्म
अर्थातच अनेक तज्ज्ञ I I टीचे, त्यासोबतच अनेक तज्ज्ञ इंजिनियर्स, अनेक खाजगी कंपन्यांचे या ठिकाणी सल्लागार नेमण्यात आलेले असतात. खूप मोठ्या स्तरावरचं हे काम असतं आणि मुंबईच्या विकासासाठी हे काम अतिशय महत्वाचं असतं, कारण मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय दर्जा आहेच, मात्र मुंबई शहराला जर जगाच्या नकाशावर आणखी वेगळ्या पातळीवर न्यायचं असेल तर मुंबईतलं आंतरराष्ट्रीय विमानतळ हे वेगवेगळ्या भागांशी कनेक्ट करणं सार्वजनिक वाहतूक सुविधेद्वारे हे अतिशय गरजेचं असतं.
हो. हो.
तर आत्ताच आपण चित्र बघितलं मुंबई विमानतळाच्या बाहेर तर तुम्हाला प्रचंड रिक्षा, टॅक्सी, बसेस, इतर खाजगी वाहनं याची गर्दी मिळते.
हो.
वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं तर पीक आवरला प्रवास करणं हे अतिशय कठीण, मुश्किल काम असतं, त्याला अनेक मुंबईकर कंटाळतात. त्याच्यावरचा हा रामबाण उपाय आहे असं म्हणायला हरकत नाही. यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होईलच, मात्र त्यासोबतच नवी मुंबई ठाण्यावरून इतर परदेशात जाणारा जो प्रवासी असेल, ज्याला मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचायचं आहे, त्याला कोणत्याही अडथळ्यांविना सहजपणे आता आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पोहोचता येणार आहे. कारण एक नाही, दोन नाही, तर तब्बल सात मेट्रोशी कनेक्टेड असं हे स्टेशन असणार आहे. त्याच्यामुळेच या मेट्रो सात अ चं एक वेगळं महत्व आहे, कारण वेगवेगळे मेट्रो मार्ग थेट विमानतळापर्यंत पोहोच जोडले जातात. मेट्रो मार्ग तीन, ज्याचा वारंवार उल्लेख खरं तर मुंबईच्या इतिहासामध्ये इथून पुढे सुद्धा येत राहणार आहे, कुलाबा वांद्रे सीपचा, तो देखील या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडला जाईल. त्याचे देखील भूमिगत मार्ग हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडले जातील. प्रवाशांसाठी अतिशय सुरक्षित, आरामदायी, सुलभ आणि फार खर्च खिशाला झळ पोहोचू न देणारा असा हा प्रवास असेल. त्याच्यामुळे बहुपद्धतीय वाहतूक साधनांचं हे एकत्रीकरण आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये मल्टी मॉडल इंटिग्रेशन म्हणतो. या मल्टी मॉडल इंटिग्रेशनचं एक उत्तम उदाहरण आज आपल्याला आपल्या देशात मुंबईत बघायला मिळतंय. अशा प्रकारचं मल्टी मॉडल इंटिग्रेशन हे परदेशात वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं आहे. त्या ठिकाणी रस्त्यांची जाळी असतात, मेट्रोची जाळी असतात, रेल्वे लाईन्सची जाळी असतात, मात्र अशा प्रकारचं एक उन्नत जाळं आपल्या मुंबईसारख्या शहरात तयार होणं ही काळाची गरज तर होती. त्याशिवाय जगाच्या नकाशावर जर मुंबईला एक वेगळं स्थान हवं असेल तर अशा प्रकारचे प्रकल्प हे मुंबईत साकार होणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या मेट्रो प्रकल्पाचा महत्त्वाचा टप्पा आज आपण समोर बघतो आहोत. आपण सगळेजणच याचे साक्षीदार आहोत. दाटीवाटीच्या नागरी परिसरातून मेट्रोसाठी अशा प्रकारच्या उन्नत आणि भूमिगत मार्गांची रचना ही अतिशय गरजेची ठरते. आणि म्हणूनच मेट्रो बांधकामासाठी सुद्धा जी जागा निवडण्यात येते ती सुद्धा प्रचंड चर्चेनंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं तज्ञांची बैठक घेतल्यानंतर निवडण्यात येते.
हम्म
आताची जी जागा निवडण्यात आलेली आहे ही सुद्धा अतिशय कमी जागा आहे आणि या कमी जागेत एक अतिशय वेगळं काम मुंबई मेट्रोने करून दाखवलं आहे.
मनोज, नक्कीच आपण ही खरं तर दृश्य बघतोय, तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये या ब्रेक थ्रूला देखील सुरुवात होईल. तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिशा मशीन जी आहे ती बोगदा जी खोदण्यासाठी आतमध्ये टाकण्यात आलेली आहे. मनश्री, किती वेळ लागू शकतो अंदाजे, कधीपर्यंत ही मशीन बाहेर येऊ शकते?
फक्त एक कळ दाबायची आहे मुख्यमंत्र्यांना आणि त्यानंतर एक कळ दाबल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे दिशा मशीन दुसऱ्या दिशेने बाहेर येऊ शकेल.
हम्म
आपण जे बघतो आहोत की टनेल बोरिंग मशीन यापूर्वी फारसं वापरलं गेलेलं नाही देशामध्ये. याचं कारण असं आहे की एक आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान गरजेचं होतं या मशीनला वापरण्यासाठी, तसेच तज्ज्ञ इंजिनियर्स उपलब्ध होणं अतिशय गरजेचं होतं. मात्र आता मेट्रो तीन नंतर मेट्रो सात ए साठी ही टनेल बोरिंग मशीन वापरलं जात आहे.
हो नक्कीच आपण हे दृश्य बघतोय. सध्याच्या घडीला मुंबईकरांनी मेट्रो तीनच्या वेळेस हा ब्रेक थ्रू पाहिलेला होता आणि आज मेट्रो सात अ च्या भुयारी मार्गादरम्यानचा हा ब्रेक थ्रू आज आपण पाहणार आहोत. थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा ब्रेक थ्रू होणार आहे. मेट्रो सात ए मार्गिकेसाठी हा बोगदा खोदण्यात आलेला होता आणि हा बोगद्याचं हे ब्रेक थ्रू आता सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ब्रेक थ्रूला सुरुवात झालेली आहे. ज्या दिशा मशीन जी दिशा मशीन ह्या बोगदा खोदण्यासाठी आतमध्ये सोडण्यात आलेली होती ती मशीन आता काही क्षणातच बाहेर येताना आपण पाहणार आहोत. मुंबईतील मेट्रो सात अ ची मार्गिका ही अंधेरी पूर्व ते छत्रपती शिवाजी टर्मिनस आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंतचा हा मार्ग असणार आहे आणि या मार्गाचा जो भुयारी मार्ग आहे त्या मार्गासाठी हा बोगदा खोदण्याची जी दिशा मशीन या ठिकाणी सुरू होती, या दिशा मशीनद्वारे हा जो बोगदा खोदला जात होता ती दिशा मशीन आता थोड्याच वेळात बाहेर येणार आहे. काही क्षणातच ही मशीन आपण बाहेर येताना पाहणार आहोत. या बोगद्याचं ब्रेक थ्रू आपण काही क्षणावर लाईव्ह पाहणार आहोत. तर या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. अंधेरी पूर्व ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जोडणारी ही मार्गिका आहे. जवळपास ही तीन पूर्णांक चार किलोमीटर मार्गाची ही किलोमीटरची ही मार्गिका आहे. हा भुयारी मार्ग असणार आहे. या मार्गाचं काम पूर्ण होऊन लवकरच ती आता वाहतूक सेवेमध्ये देखील सुरू होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणनं या मार्गाचं बांधकाम करण्यास सुरुवात केलेली आहे आणि आता या बोगद्याचं ब्रेक थ्रू होत आहे. काही क्षणातच ही लाईव्ह दृश्य आपण पाहू शकणार आहोत. या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या मार्गामुळे अंधेरी येथून विमानतळावर प्रवास करणं अगदी सोपं आणि जलद गतीनं होणार आहे. त्यामुळे अंधेरीवरून जे काही प्रवासी आहेत ते विमानतळाकडे जात असतात, त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असतो. त्यांना आता हा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. ज्यावेळेस हा भुयारी मार्ग पूर्ण होणार आहे, मेट्रो सात ही जी मार्गिका आहे ती सेवेत येणार आहे आणि त्यासोबतच मेट्रो सात अ ही जेव्हा सेवेत येईल तेव्हा या मार्गिकेचा सर्वच मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे. तर सध्याची आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय. मेट्रो सात अ मार्गिकेसाठीचा हा बोगदा बोगद्याचं हे ब्रेक थ्रू आता काही क्षणातच सुरू होणार आहे. मुंबई मेट्रो सात अ ही मार्गिका अंधेरी पूर्व ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारी ही आहे. मेट्रो लाईन सातचा एक भागच ही आहे, जी मेट्रो सात जी आहे ती दहिसर ते दहिसर पूर्व ते आरे दरम्यान धावते आणि याचाच एक भाग म्हणजे मेट्रो सात अ आहे, जी त्याची लांबी आहे तीन पूर्णांक चार किलोमीटर आणि ती पूर्णपणे भुयारी मार्गातून धावणार आहे. या मार्गिकेच्या भुयारी कामाचं जे बोगद्याचं ब्रेक थ्रू आहे ते आता काही क्षणातच सुरू झालेले आहे. ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण ब्रेक थ्रू लाईव्ह बघणार आहोत. तर आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे जाणार आहोत. मनश्री, आपण ही बघतोय प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
मी वारंवार सांगते आहे, हे इतकं वेगळ्या पद्धतीचं आणि अतिशय रिस्की म्हणावं लागेल असं काम होतं, कारण जमिनीपासून अगदी काही उंचीच्या खोलीवरती म्हणजे खूप जमिनीच्या लगतचा हा भूमिगत मार्ग आहे. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळासारखा परिसर, आजूबाजूला जवळपास दोनशे झोपडपट्ट्या, इतकंच नाही तर जमिनीखालून जाणाऱ्या वेगवेगळ्या वाहिन्या, हे सगळं मॅनेज करत, यांना सगळ्यांना झोपवत, यांना सगळ्यांचं पुनर्स्थापना करत, त्यांचं पुनर्वसन करत अशा प्रकारचा ब्रेकथ्रू करणं हे मुंबई सेवन ए साठी अतिशय महत्वाचं होतं. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे स्थानक केवळ मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला आणि अंधेरीला जोडणारं नाहीये, संपूर्ण मुंबईला आणि मुंबईच्या आजूबाजूच्या प्रदेशांना जोडणारं आहे.
या मेट्रोच्या प्रकल्पामुळे केवळ मुंबई शहरालाच नाही तर वसई विरार महापालिका असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, अशा प्रकारच्या चार महापालिकांना फायदा होतोय, चार शहरांना फायदा होतोय. त्याच्यामुळे इतर शहरा म्हणजे आपल्या शहराचा तर विकास होतोच आहे, मात्र आपल्यासोबतच इतर शहरांना सुद्धा विकासाच्या कवेत घेण्यासाठीचा हा सगळ्यात महत्त्वाचा असा इंटिग्रेटेड प्रोजेक्ट आहे. त्यामुळे या प्रकल्पाला एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच स्वतः सीएम आज या ब्रेकथ्रूसाठी हजर झालेले आहेत.
तर आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय. आता हे ब्रेक थ्रू आता सुरू होणार आहे. खरं तर हे मुंबई मुंबईकरांसाठी खरं तर महत्त्वाचं आहे, कारण हा आपण मेट्रो तीनच्या दरम्यान हा असा ब्रेक थ्रू पाहिलेला होता, मुंबईकरांनी हा ब्रेक थ्रू पाहिलेला होता आणि आता मेट्रो सात अ च्या भुयारी मार्गाचं मार्गाचं हे ब्रेक थ्रू सुरू आहे आणि या ठिकाणी आपण मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील उपस्थित पाहतोय. खरं तर अंधेरी पूर्व आणि ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला हा जोड केवळ त्या एवढ्याच मार्गांना जोडणारा नाही तर मुंबईतील अनेक मेट्रो मार्गिकांना जोडणारा हा महत्त्वाचा टप्पा आहे आणि आजच्या भुयारी मार्गाचं हे जे काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आता हे ब्रेक थ्रू काही क्षणातच होणार आहे. आपण ही लाईव्ह दृश्य सध्या पाहतोय. मुख्यमंत्र्यांकडून या मेट्रो सात अ ची पाहणी देखील करण्यात आलेली आहे. संपूर्ण कामाचा देखील त्यांनी आढावा घेतलेला आहे. ही जी मार्गिका आहे ती तीन पूर्णांक चार किलोमीटर इतकी आहे आणि ती पूर्णपणे भुयारी असणार आहे आणि त्याचंच हे ब्रेक थ्रू आपण सध्या लाईव्ह पाहतोय. जी मेट्रो सात आहे त्या मेट्रो सातचाच एक भाग म्हणजे मेट्रो सात अ आहे, जी अंधेरी पूर्व ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारी आहे, जिची ज्याचं ज्याची लांबी जी आहे ती तीन पूर्णांक चार किलोमीटर इतकी आहे. हा पूर्णपणे भुयारी मार्ग आहे आणि हा लवकरच आता मुंबईकरांच्या सेवेत देखील येणार आहे. त्यामुळे विमानतळासाठी जो प्रवास करावा लागणार आहे, ज्या वाहतूक कोंडीचा मुंबईकरांना सामना करावा लागत होता तो आता करावा लागणार नाहीये, कारण या भुयारी मार्गाचा मोठा फायदा मुंबईकरांना होणार आहे. तर हे काम करताना M M R D A ला अनेक अडचणी देखील आलेल्या होत्या. या या कामादरम्यान ज्या काही कूपनलिका असतात किंवा ज्यावेळेस ज्या काही इतर वाहिन्या असतात त्या त्या सांभाळून त्यांना हे काम करावं लागतं. आणि आता आपण हे ब्रेक थ्रू पाहतोय, लाईव्ह ब्रेक थ्रू पाहतोय. मेट्रो सात अ च्या भुयारी मार्गाचं हे ब्रेक थ्रू झालेलं आहे आणि आता जी दिशा मशीन जी या ही जी बोगदा खोदत होती ती मशीन आता काही क्षणातच बाहेर येणार आहे. तर मेट्रो सात एचा हा महत्त्वाचा टप्पा आपण पार पडताना पाहतो. या मार्गिकेसाठी हा बोगदा खोदण्यात खोदण्यात आलेला होता आणि या बोगद्याची जी लांबी आहे ती तीन पूर्णांक चार किलोमीटर इतकी आहे. दोन हजार तेवीस साली या बोगद्या हा बोगदा खोदण्याचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. ही जी दिशा मशीन आहे ही बोगदा खोदण्यासाठी त्यावेळेस त्या बोगद्यामध्ये टाकण्यात आलेली होती. दोन हजार तेवीस पासून हे सुरू झालेलं काम आज दोन हजार पंचवीस आहे आणि आज हे दोन वर्षानंतर हे मशीन बोगदा पूर्णपणे खोदून बाहेर येत आहे. M M R D A कडून हे काम केलं जात आहे. स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर या मेट्रो सात अ चा मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे. या मार्गामुळे अंधेरी येथून विमानतळावर प्रव-, प्रवास करणं हे अगदी सोपं आणि जलद गतीनं होणार आहे. आणि सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय, हा महत्त्वाचा आणि मोठा टप्पा आहे. आणि जो आता आपल्या आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय, मेट्रो सात अ चं ब्रेक थ्रू पार पडतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis स्वतः या कामा कामावेळी उपस्थित आहे. रेदिशा मशीन आता बोगद्यामधून बाहेर येतानाची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तर मेट्रो सात अ ची एकूण जी लांबी आहे ती जवळपास तेरा पूर्णांक पाच किलोमीटर इतकी आहे आणि त्यातला अकरा पूर्णांक तीन किलोमीटर हा जो मार्ग आहे तो उन्नत मार्ग आहे आणि तीन पूर्णांक चार किलोमीटर जी लांबी असणार आहे ती भूमिगत अशी असणार आहे. आणि या मार्गाचा आता जो भू-, भुयारी मार्ग आहे त्याचं खोदकाम जे आहे ते आता पूर्ण झालेलं आहे आणि ही दिशा मशीन थोड्याच वेळामध्ये या बोगद्यामधून बाहेर येणार आहे. लाईव्ह दृश्य आपण बघतोय, या संपूर्ण प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील आहेत, त्यांनी या ठिकाणी येताच या संपूर्ण मार्गाची पाहणी केलेली होती. या मार्गासंदर्भात, या कामासंदर्भात माहिती देखील M M R D A कडून जाणून घेतली होती. तर अवघ्या काही सेकंद उरलेली आहेत आणि हे मशीन पूर्णपणे या बोगद्याबाहेर येणार आहे. दोन हजार तेवीस साली या बोगद्याचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. ही दिशा मशीन या बोगद्याचं काम करत होती आणि आता अखेर दोन वर्षांनंतर या बोगद्याचं खोदकाम हे पूर्ण झालेलं आहे. तर पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे जाणार आहोत. मनश्री, अवघी काही सेकंद उरलेली आहेत, हा महत्त्वाचा टप्पा पार पडतोय.
ब्रेकथ्रू आता जवळजवळ झालेला आहे, कारण हे टनेल बोरिंग मशीन आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की जमिनीचा हा अडसर भेदून आता टनेल बोरिंग मशीन पुढे येत आहे. या टनेल बोरिंग मशीनला जो काळ लागलेला आहे दोन वर्षाचा, तो यासाठी लागला की अनपेक्षित अशा भूरचना या खोदकामादरम्यान या टनेल बोरिंग मशीनला सामना त्याच्याशी करावा लागला. कधी ठिसूळ आणि कधी कठीण खडक या भूरचनेद्वारे आपल्याला समोर बघायला मिळाले आणि त्यामुळे या टनेल बोरिंग मशीनचं काम अतिशय महत्वाचं ठरतं. I I T बॉम्बेच्या तज्ज्ञांचा सल्ला घेतला गेला आणि ट्यूब अ मॅशेज अशा ग्राउटिंगद्वारे ही जमीन मजबूतीकरण करण्यात आलं. कारण जर अशा पद्धतीचं मेट्रोचं जाळं जमिनीच्या खालून मिळायचं असेल तर त्याच्यासाठी अर्थातच आजूबाजूची भूरचना ही तितकीच मजबूत असणं आवश्यक असतं. आपण बघितलं की मुंबईचा अनेक ठिकाणचे भाग जे आहेत ते भरावाचे भाग आहेत. बऱ्याचपैकी जमिनीच्या खाली अनेक ठिकाणी पोकळी सुद्धा जाणवते. त्याच्यामुळे भविष्यामध्ये कोणतेही धोके पत्करायचे नसतील, कोणत्याही मोठ्या अपघातांना सामोरं जायचं नसेल तर पहिल्यांदाच अशा पद्धतीचं काम करताना काळजी घेणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा महत्वाचा ठरतो. बोगद्याच्या बोगद्याच्या या कामादरम्यान पी अँड टी कॉलनीच्या भागात मेट्रो तीन आणि मेट्रो सात अ चे बोगदे फक्त सहा पूर्णांक दोन मीटरच्या अंतरावर आहे, ते या ठिकाणी क्रॉस करतात. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाची काळजी इथे घेण्यात आली ते म्हणजे मेट्रो तीन आणि सात एचे एक बोगदे, दोन बोगदे जेव्हा एकमेकांना क्रॉस करतात तेव्हा कुठेही भूरचनेशी, नैसर्गिक भूरचनेशी आपण छेडछाड तर करत नाहीये ना, याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं असतं. याच्यासोबतच ते इतर टप्प्याटप्प्याने येणारे जे अडथळे होते त्यामध्ये अठराशे मिलीमीटर व्यासाची सांडपाणी वाहिनी होती जी मुंबईसाठी अतिशय महत्वाची होती, ती सांडपाणी वाहिनी सापडली आणि त्याच्यानंतर त्याचं सुद्धा टीपीएम ऑपरेशन करण्यात आलं.
हम्म.
म्हणजे या कामादरम्यान लोकांना कुठेही त्रास न देता, म्हणजे मुंबईचं जे एकंदरीत सार्वजनिक सेवा सुविधा आहेत, मग त्या सांडपाण्याच्या असो, पाणी पुरवठ्याच्या असो किंवा वाहतुकीच्या असो, त्या सुरळीतपणे सुरू ठेवून अशा पद्धतीचं काम करणं निश्चितपणे आव्हानात्मक असतं.
हो.
बोगद्याची खोली जर आपण बघितली तर विमानतळ स्थानकाजवळ तीस मीटर आहे, पुढे बामणवाडा आहे, भूमिगत मार्गाजवळ जमिनीजवळ हा बोगदा येतो. त्यामुळे केवळ जमिनीपासून काही फूट खोलीच्या अंतरावरती हा बोगदा खणण्यात येत असल्या कारणाने एक वेगळं प्रेशर हे काम करणाऱ्या सगळ्या तंत्रज्ञांवरती होतं, इथल्या इंजिनियर्सवरती होतं.
हम्म.
मेट्रो सात एच्या दरम्यान टीपीएम वरचं ओव्हरबर्डन प्रेशर हे पंचवीस मीटर ते एक पॉईंट पाच मीटर पर्यंतच होतं. जेव्हा रिट्रीवल शाफ्ट जवळ जाताना टीपीएम ग्रेडियंट हा तीन पॉईंट पाच पर्यंत वाढला, त्यामुळे बोगद्याच्या क्राऊन म्हणजे भुयारी सेवा वाहिन्यांमध्ये जे अंतर असणं आवश्यक असतं ते केवळ एक पूर्णांक पाच मीटर पर्यंत कमी झालं, तर अतिशय कमी अंतर होतं.
हो.
त्याच्यामुळे कुठल्याही वाहिन्यांना धक्का न लावता अशा पद्धतीचं काम करणं हे अतिशय आव्हानात्मक होतं. टीबीएम फक्त एक पॉईंट दोन मीटर अंतरासह सबवेच्या खाली गेला आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की अगदी छोटीशी जरी चूक या कामादरम्यान झाली असती तर ती अख्ख्या मुंबईला अतिशय महागात पडली असती.
हो.
त्यामुळे अतिशय बिनचूकपणे एकही चूक होऊ न देता वेळेवर काम पूर्ण करणं हे उद्दिष्ट सध्या M M R D ने साध्य केलेलं आहे आणि तेच पूर्ण झालेलं उद्दिष्ट सध्या आपण स्क्रीनवर बघत आहोत की टनेल बोरिंग मशीन आता जमिनीचा हा तुकडा भेदून बाहेर येत आहे. मुंबईच्या विकासाचं खरं तर हे प्रतीक आहे.
हो.
मुंबईचा विकास सुद्धा जगाच्या नकाशावर सगळं अडथळा भेदून अशाच पद्धतीने समोर येताना आपल्याला बघायला मिळतोय.
नक्कीच कोणत्याही जी काही भौगोलिक नैसर्गिक स्थिती आहे त्याला कोणत्याही रचनेला धक्का न लावता ही हे संपूर्ण काम करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही तुम्ही ज्या मनीष ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की हा खरं तर मुंबईचा विकास घडताना आपण पाहतो आहे. टनेल बोरिंग मशीन जे आहे ते आता जमिनीचा तुकडा भेदून आता बाहेर येताना दिसतंय आणि यासोबतच मुंबईकरांचा विकास देखील आता गत गतीनं होताना दिसतोय. मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मेट्रोचं काम हे वेगानं सुरू असलेलं दिसतंय. वर्षभरामध्ये अनेक मेट्रोची कामं पूर्ण झालेली आहेत. मुंबईकरांचा प्रवास हा अति वेगानं होताना दिसणार आहे आणि त्यातच आता मुंबई मेट्रो सात अ चा देखील आता भर पडणार आहे. मेट्रो सात अ ची जी ब्रेक थ्रू आहे ती आपण समोर आता पाहतोय आणि लवकरच ही हा ही मार्गिका देखील मुंबईकरांच्या सेवेमध्ये येणार आहे. त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास आणखीनच सुसाट होणार आहे. सध्याची आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय आहे. टनल बोरिंग जे मशीन आहे ते आता बाहेर आलेलं आहे आणि आता ही लाईव्ह दृश्य सध्या zee चोवीस तासवर आपण पाहू शक-, पाहू शकताय. आणि संपूर्ण काम पाहण्यासाठी, प्रक्रिया पाहण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुंबई I I टीच्या तंत्रज्ञानांकडून, शास्त्रज्ञांकडून हा संपूर्ण अभ्यास करून घेण्यात आलेला होता. कशा प्रकारे हे काम केलं जावं याची माहिती घेण्यात आलेली होती आणि त्यानुसारच हे काम करण्यात आलं. दोन हजार तेवीस साली या कामाला सुरुवात करण्यात आलेली होती आणि दोन वर्षांनंतर अखेर हे दिशा मशीन या टनल बाहेर येत आहे, बोगदा बाहेर येत आहे. हा बोगद्याचं खोदकाम आता पूर्ण झालेलं आहे. मेट्रो सात अ चा हा ब्रेक थ्रू आपण लाईव्ह पाहू शकतोय. हा मेट्रोचा महत्त्वाचा टप्पा आहे. या ठिकाणी हे काम आता सुरू झालेलं आहे आणि हा महत्त्वाचा टप्पा आपण लाईव्ह पाहतोय. दिशा टनेल बोरिंग मशीनद्वारे हा ब्रेक थ्रू सुरू आहे. हे मशीन आता या बोगदा बाहेर आलेलं आहे आणि गेल्या दोन वर्षांपासून या कामाची प्रतीक्षा केली जात होती आणि अखेर हे मशीन आता बोगदा बाहेर आलेलं आहे आणि हे काम आता पूर्ण झालेलं आहे. संपूर्ण सगळेच मुंबईकर या, या महत्त्वाच्या टप्प्याचे साक्षीदार होत आहेत. दिशा टनल बोरिंग मशीन ही या बोगदा बाहेर आलेली आहे. दोन वर्ष या सलग ही दोन वर्ष या बोगद्याचं काम सुरू होतं. मेट्रो सातचा हा ब्रेक थ्रू झालेला आहे. अंधेरी पूर्व ते मुंबई विमान आंतरराष्ट्रीय विमानतळाला हा जोडणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. विमानतळावर जाताना अनेक मुंबईकरांना वाहतुकीचा सामना करावा लागतो, अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. मात्र ही मार्गिकेचं काम पूर्ण झाल्यानंतर, ही मार्गिका सेवेत आल्यानंतर मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे आणि मुंबईकरांचा विकास देखील आता गतीनं होताना दिसतोय, कारण मुंबईमधील मेट्रोचं जाळं हे देखील झपाट्यानं वाढत चाललेलं आहे आणि त्यातीलच एक म्हणजे मेट्रो सातचा हा ही जी मार्गिका आहे ती अत्यंत महत्त्वाची अशी आहे. भुयारी मार्गिका ही आहे आणि या भुयारी मार्गाची लांबी ही तीन पूर्णांक चार किलोमीटर इतकी आहे. हा मार्ग पूर्णपणे भुयारी असणार आहे. खरं तर मेट्रो सात ए चा जो काही भाग आहे, अर्धा भाग हा उन्नत मार्गिका असणार आहे, अर्धा अर्धा भाग जो आहे तो भुयारी मार्ग असणार आहे आणि त्याच्याच भुयारी मार्गाचा हा ब्रेक थ्रू आपण पाहतोय. दिशा टनल बोरिंग मशीन ही आता बोगदा बाहेर आलेली आहे.
Zee चोवीस तास.